नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यात लवकरच 1700 प्लस पदांची तलाठी भरतीची होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने जर तुमचं तलाठी होण्याचं स्वप्न असेल किंवा तुम्ही तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आम्ही स्वतः म्हणजे Balasaheb Shinde Sir आणि त्यांची 12 ते 15 शिक्षकांची टीम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत सर्वात महाराष्ट्रातील मोठा प्लॅटफॉर्म म्हणजे तलाठी फॅक्टरी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्की बॅच जॉईन करा. आता ही जी बॅच आहे तलाठी भरतीची, ही कशी जॉईन करायची या संदर्भातली सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. <coughs> व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. <coughs> बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती बॅच कशी जॉईन करायची. आता याच्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला जी काही बॅच आहे त्या बॅचबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. बघा, तलाठी भरतीची जी काही बॅच आहे ही आता सुरू झालेली आहे. Online live plus recorded batch असणार आहे. आता याच्यामध्ये सर स्वतः म्हणजे Balasaheb Shinde Sir स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहेत. त्यासोबत ही संपूर्ण टीम तुम्हाला प्रत्येक विषयासाठी सेपरेट शिक्षक, तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला आपण उपलब्ध करून देतोय. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲडमिशनसाठी तुम्हाला जर काही कॉल करायचा असेल तर तुम्ही 9226018181 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो बघा, सुरुवातीला तर तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचंय. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तलाठी फॅक्टरी तुम्ही सर्च करायचंय. आता याची जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला उपलब्ध करूनच देतो. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करू शकता. तर सुरुवातीला अगोदर तुम्हाला तलाठी फॅक्टरीचं हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचंय. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन केल्यानंतर बघा असं साधारणतः तुम्हाला इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ओके, आता तत्पूर्वी पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग तुम्हाला इथे तुमचं नाव, phone number, email ID, password, तुमचं स्टेट, राज्य हे <laughs> ॲग्री करून तुम्ही इथे रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा इथे तुम्हाला सुरुवातीलाच कोर्सेस असे टॅब तुम्हाला दिसेल. या कोर्सेस टॅबवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथे मिशन तलाठी 2025 बॅच दिसेल. 2500 रुपये फी आहे. तर <laughs> तुम्ही ह्या बॅचवर क्लिक करायचं. या बॅचवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल आणि इथे बाय नावचा ऑप्शन येईल. तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये सर्व बॅचबद्दलची माहिती दिलेली आहे आणि खाली तुम्हाला बाय नावचा ऑप्शन येईल. मग इथे बाय नाववर तुम्ही क्लिक केलात की पुढे तुम्हाला विचारेल की तुम्ही कुठल्या मोड, पेमेंट मोड तुमचा काय असणार आहे, म्हणजे PhonePe, Google Pay, credit card, debit card, कुठला तुमचा हे पेमेंट करण्यासाठीचं माध्यम कोणतं असेल, तर तुम्ही इथे ते सिलेक्ट करून तुम्ही पेमेंट करायचे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला ते प्रोसेसिंग होईल आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा तिथे मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर तुमची बॅच परचेस झालेली असेल. मग आता ही बॅच जी आहे ही तुम्हाला परचेस झाल्यानंतर ही कुठे दिसेल, तर बघा इथे जो होम पेज आहे या ॲपचं, त्या होम पेजच्या खाली इथे परचेसेस असा ऑप्शन दिलेला आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे बॅच परचेस झालेली दिसेल आणि इथे व्ह्यू कोर्समध्ये तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला कोर्स लगेच तुमचा ओपन होईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता इथे तुम्ही व्ह्यू कोर्सेसवर जेव्हा क्लिक करतात तेव्हा तुम्हाला मग इथे लाईव्ह कंटेंटमध्ये जेव्हा लाईव्ह लेक्चर असतात तेव्हा तुम्हाला लाईव्हमध्ये दिसतात आणि झालेले लेक्चर तुम्हाला कंटेंटमध्ये दिसतात. मग कंटेंटमध्ये तुम्हाला इथे लेक्चर्स दिसतील बघा, GK GS, बुद्धिमत्ता, इंग्लिश, चालू घडामोडी, PYQ session असे आपण फोल्डर बनवलेले आहेत. त्याच्या खाली टेस्ट सिरीज असे वेगवेगळे फोल्डर आहेत. त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही लेक्चर्स बघू शकतात. ओके, त्याच्यानंतर आता बघा, ह्या बॅचबद्दल तुम्हाला माहिती दिलेलीच आहे मी आणि ह्या बॅचसोबतच तुम्हाला ई बुक जे आहे, आता बघा हे पुस्तक जे आहे, सॉरी हे ई बुक नाही आहे, हे बुक आपण बघा तलाठी फॅक्टरी ठोकळा हे जे पुस्तक आहे तर हे तुम्हाला आपण लवकरच उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, ग्राम प्रशासन, जिल्हा माहिती याचे संपूर्ण PYQ plus तुम्हाला संपूर्ण विषय या पुस्तकामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. लवकरच उपलब्ध होईल, त्या संदर्भातली तुम्हाला नोटिफिकेशन मिळेलच. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा की तलाठी भरती मास्टर ई बुक जे आहे फक्त 1 रुपयामध्ये, बघा फक्त 1 रुपयामध्ये तुम्हाला आपण हे TCSचं 5000 MCQचं जे ई बुक आहे हे तुम्हाला आपण तलाठी फॅक्टरी या ॲपवरती तुम्हाला उपलब्ध करून देतोय. तर नक्की ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही हे ई बुक सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो आता या संदर्भात तुम्हाला अजून वेगवेगळी माहिती हवी असेल किंवा तलाठी भरतीसाठी जे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असेल किंवा शंका असेल तर आमच्या तलाठी फॅक्टरी हे जे काही याच्यावरती यूट्यूब, त्यानंतर टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक या चारही प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. तुम्ही आम्हाला इथे नक्की फॉलो करून ठेवा, जेणेकरून तलाठी भरतीसाठीची जे जे काही नवीन नवीन अपडेट आहे हे आम्ही इथे अपलोड करत असतो. नक्कीच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्याच्यानंतर अधिक माहितीसाठी तुम्ही पुन्हा एकदा 9226018181 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला फॉलो करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि तलाठी होण्याचं स्वप्न तुमचं नक्की पूर्ण करा. बॅच नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.